स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तीन वर्ष उशिरा होत आहेत. हा तीन वर्ष उशिरा का होतात हा जर प्रश्न आपण नीटपणे अभ्यासला तर त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतं की हा सरळ सरळ लोकशाहीचा खून आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आहे हे निमित्त करून maharashtra सरकारने अत्यंत जाणीवपूर्वक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा होणार नाहीत याची काळजी घेतली, कारण त्यांना अधिकाराचं पूर्ण केंद्रीकरण राज्य सरकारच्या हातात आणि राज्य सरकारचाही अधिकार कापून हे मोदी शहांच्या हातात सर्व अधिकाराचं केंद्रीकरण करायचं. या पार्श्वभूमीवरती या निवडणुका नाईलाजाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळेच आता होत आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आणि ती वाढवण्यासाठी, त्याचं संवर्धन करण्यासाठी या लोकशाही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता डिसेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुका या अत्यंत महत्त्वाच्या आहेत असं आम्ही मानतो आणि ते धरून लाल बावटा हातामध्ये घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. यामध्ये आमची स्पष्ट भूमिका अशी आहे की या देशातल्या लोकशाहीचं अपहरण झालेलं आहे आणि हे अपहरण धनिक वर्गाने, त्याचप्रमाणे भ्रष्टाचारी नोकरशाह आणि त्यांचं अत्यंत गलिच्छ असं धर्म अधर्मवादी राजकारण जे आहे त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामधूनही लोकशाही जर सोडवायची असेल आणि लोकांना जर खरेखुरे आरोग्याचे असतील, चांगलं जीवन जगण्याचे असतील, किमान काही विकास करण्याचे अधिकार आणि संधी मिळवायचे असतील तरी लोकशाही व्यवस्था सक्षम केली पाहिजे, लोकांचा सहभाग त्यात वाढला पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ambegaon तालुक्यामध्ये आम्ही पूर्ण ताकदीशी निवडणूक लढवतो आहोत आणि ज्या भागामध्ये आमचं काम आहे मध्ये जिल्हा परिषदेचा गट असेल, त्याचप्रमाणे panchayat समितीचे गण असतील, हे आम्ही लढवणार आहोत. तीच गोष्ट junnar तालुक्यामध्ये सुद्धा आहे आणि ते नेमके कुठले असतील, किती असतील याच्याबद्दलची सर्व व्यूहरचना ही पक्षाने अंतिम केलेली आहे आणि जसे जसे या निवडणुकीचे सर्व तपशील जाहीर होतील त्या प्रमाणामध्ये आमचे उमेदवार आणि ते कुठले गट गण असतील हे जाहीर होईल. याच्यामध्ये आमचा एक आतापर्यंत या भागामध्ये सत्ता नसताना सुद्धा आम्ही कुठली कामं केली, रस्त्यावरती स्वतःच्या अंगावरती सर्व पोलिसांची दडपशाही अंगावर घेऊन कुठे कुठे आमचे कार्यकर्ते लढले, संघटना लढल्या, हे आम्ही लोकांसमोर मांडू आणि त्याच्यामधून लोकांना हे सांगू आम्ही की आम्हाला सत्ता नसताना हे केलंय, सत्तेवर असताना आम्ही हे करणार आहोत आणि त्याप्रमाणे आमचा लोकां लोकांचा आम्हाला पाठिंबा मिळेल याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि जिल्हा परिषद आणि panchayat समितीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार छाती ठोकपणे जनतेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी प्रवेश करतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
या लोकशाहीचं जे अपहरण झालेलं आहे त्याचा जर सगळ्यात प्रमुख शत्रू कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबर maharashtra मध्ये लाचारासारखे गेलेले हे तथाकथित एक म्हणजे फुटलेली shivsena आणि त्याचप्रमाणे फुटलेली चोरलेली ही राष्ट्रवादी काँग्रेस आहे. तर हे maharashtra तल्या लोकशाहीचे प्रमुख शत्रू आहेत. हे लक्षात घेऊन mahavikas aghadi किंवा संबंधित जे लोकशाहीवादी धर्मनिरपेक्ष पक्ष असतील त्यांच्याबरोबर आम्ही निवडणूक लढवणार आहोत. त्यांच्याशी आमच्या वाटाघाटी सुरू आहेत आणि याच्यापूर्वी लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही त्यांच्या समवेत होतो. त्यावेळेला त्यांनी आम्हाला स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की ज्या ज्या भागामध्ये आमचा प्रभाव आहे हे त्यांनाही माहिती आहे कुठे आहे तो, त्या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या मागे ते शंभर टक्के उभे राहतील आणि त्यांना त्या जागा आम्हाला त्या जागा सोडतील असं त्यांनी तोंडी आश्वासन त्यांच्या नेत्यांनी दिलेलं आहे. ते पूर्ण करतील अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्याप्रमाणे त्यांच्याशी बोलणं सुरू आहे. औपचारिकरित्या अजून त्याचा अंतिम निर्णय व्हायचा आहे, परंतु या निवडणुका आम्ही एकत्रितपणे लढणार अशीच आमची भूमिका आहे आणि त्याला ते पूर्णपणे सहकार्य करतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे, panchayat samiti आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. त्यामुळे panchayat samiti स्तरावर आणि जिल्हा परिषद स्तरावर जे जे विभाग आहेत त्या विभागामध्ये ज्या जनहिताच्या लोककल्याणाच्या ज्या योजना आहेत त्यांची नीटपणाने लोकशाही विमुख आणि ग्रामसभेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या योजनांची पारदर्शकपणे अंमलबजावणी व्हावी ही आमची भूमिका आहे. परंतु याच्या अगोदरचा जर आपण अनुभव पाहिला तर जे panchayat samiti सदस्य निवडून जात आहेत किंवा जे जिल्हा परिषद सदस्य निवडून जात आहेत ते गेल्यानंतर सुद्धा त्या त्या panchayat samiti गणामध्ये किंवा त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न समोर दिसतात. मागील काही वर्षांमध्ये सरकारी दवाखाने म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असेल, यांचा गुणात्मक दर्जा वाढावा, इथं चांगल्या रुग्णांना सेवा मिळाव्यात, शिक्षणामध्ये चांगलं मुलांना शिक्षण मिळावं, शिक्षकांच्या रिक्त जागा भराव्यात, पशुसंवर्धन विभाग असेल त्या एकूणच पशुधनाचं जतन व्हावं, त्यांना चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत, अशा panchayat samiti आणि जिल्हा परिषद अंतर्गत येणारं मुख्यतः शिक्षण, आरोग्य, रोजगार, पशुधनाचं जतन करणं, पशुसंवर्धन विभागाचं असेल, महिला बाल कल्याण विभाग असेल, अंगणवाडी विभाग असेल, हे जे वेगवेगळे विभाग जनतेच्या हितासाठी, त्या गावाच्या त्या परिसराच्या विकासासाठी कार्यरत आहेत. तर ह्या विभागांच्या माध्यमातून ज्या ज्या सरकारी योजना असतील किंवा त्या विभागाच्या माध्यमातून गावांमध्ये परिसरामध्ये जो काही एक गुणात्मकरित्या लोकांना सोबत घेऊन एक चांगल्या पद्धतीचा विकास करण्याचं स्वप्न घेऊन आम्हाला ह्या निवडणुकीला सामोरं जायचंय, तीच भूमिका आम्ही लोकांसमोर मांडणार आहेत. आणि याच्यातला अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा आहे की panchayat samiti आणि जिल्हा परिषद स्तरावर जे जे विषय आहेत, म्हणजे रस्त्यांपासून तर सगळे मी म्हटलो तसं त्या सगळ्या विषयांवर आम्ही गेली सत्ता नसताना सुद्धा गेली पंधरा ते सोळा वर्ष ambegaon तालुक्यामध्ये ह्या सगळ्या विषयांना धरून अनेक वर्ष लोकला सोबत घेऊन एक जनतेची चळवळ म्हणून ह्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या दोन्ही भागातला, ह्या दोन्ही संस्थांमधला अनुभव आणि तिथं असलेली त्या लोक लोकांच्या विकासाची किंवा जनतेच्या विकासाची असलेली तिथली ताकद लक्षात घेऊन आम्ही लोकांना ह्या दोन संस्थेमध्ये जनतेचं राजकारण करणारं, जनतेच्या हिताने बोलणारं आणि जनतेच्यासाठी प्रामाणिकपणाने लोकांना सोबत घेऊन ह्या भागाचा एक खराखुरा विकास ह्या संस्थांच्या सोबतीने कसा करता येईल असे उमेदवार आणि अशा प्रकारची भूमिका घेऊन आम्ही लोकांपुढे जात आहोत.
काही लोक असं बोलतात की जर विकास कामं करायची असतील जसं तालुक्यातली, जिल्ह्यातली, तर त्या ठिकाणी राज्याचं सरकार ज्या पक्षांचं आहे त्या स-, पक्षाच्या लोकांना इथं जिल्हा आणि panchayat समितीमध्ये निवडून दिलं पाहिजे. हीच खरी लोकशाही आहे असा भ्रम काही नेत्यांना झालेला आहे. काय आहे, या नेत्यांनी भारतीय घटना आणि घटना दुरुस्त्या वाचलेल्या नाही आहेत. त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती ही ब-, जी भारतीय घटनेमध्ये झाली त्याची कल्पना या लोकांना नाही आहे. आणि या maharashtraमध्ये यशवंतराव चव्हाणांच्या काळापासून स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकार देण्याची व्यवस्था ही घटना दुरुस्ती होण्यापासून प्रत्यक्षामध्ये आणलेली आहे, याची गंधवार्ता त्यांना नाही, त्याच्यामुळे नेते असं बोलतात. पण साधी गोष्ट अशी आहे की आता भारतीय घटनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषदा या एक सरकारचा स्वतंत्र स्तर आहेत. त्यांना सरकारचा एक स्तर म्हणून मान्यता आहे. It is the government at the local level. त्याच्यामुळे त्यांना आपले पक्ष, आपला सत्ताधारी तिथं कोण पक्ष असेल, अपक्ष असतील ते निवडण्याचा मतदारांना पूर्ण अधिकार आहे. असं असताना त्यांना सांगणं की राज्यामध्ये ज्यांचं सरकार आहे त्यांचं, त्यांचंच इथं सरकार, त्यांचंच इथं बहुमत पाहिजे, म्हणजे सरळ सरळ धमकी आहे. कोणाला धमकी देताय तुम्ही? म्हणजे याचा अर्थ जर समजा तुमच्या पक्षाचे इथं निवडून आले नाहीत तर तुम्ही panchayat समित्यांची, त्या त्या panchayat समित्यांची, त्या त्या विशिष्ट प्रभागांची काय कोंडी करणार आहात का? ही मतदारांना दिलेली धमकी आहे, ही लोकशाही विरोधी आहे, याचं आपण सगळ्यात पहिल्यांदा भान ठेवलं पाहिजे. असे जे नेते असतील, भले ते कोणी मंत्री राहिलेले असतील नसतील याची आम्हाला फिकीर नाही, परंतु अशा लोकशाही विरोधी आणि मतदारांना धमकावणाऱ्या आणि त्यांच्या हक्कावरती गदा आणणाऱ्या अशा प्रकारच्या कुठल्याही शक्तींना आम्ही भीक घालत नाही, हे अगदी स्पष्टपणाने ठणकावून आम्ही सांगू इच्छितो. ठीक आहे ना, त्यांनी सांगावं की आमचा पक्ष चांगला आहे म्हणून आमच्या पक्षाला निवडून द्या, त्यांनी जरूर त्यांच्या पक्षाची भूमिका मांडावी, परंतु राज्यात आमचं सरकार आहे म्हणून आमच्या उमेदवारांना निवडून द्यायची धमकी आहे. हे डबल इंजिन ट्रिपल इंजिनची जी भूमिका आहे ती भारतीय घटनेच्या विरोधी असलेली भूमिका आहे, हे चालणार नाही, हे आम्ही स्पष्टपणाने सांगू इच्छितो.